नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भाजपा सरकारने केलेली जनोपयोगी कामे आणि राबविलेले विशेष अभियान याची माहिती घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून विशेष अभियान राबविण्यात येणार आहे. या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी भाजपा पुसद जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुफाटे दिग्रसला आल्या होत्या. त्यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून या अभियानाची माहिती दिली. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही रणनीती मानल्या जात आहे.
आज दिनांक 16 जून माझा दौरा ठरलेला होता दिग्रस दारव्हा नेर आणि त्या अनुषंगाने आज मी दिग्रस इथे आलेली आहे आणि दिग्रसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेट घेऊन संवाद करून आज उद्या होणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषदसाठी आपण कसं सज्ज व्हायचं, बूथ प्रमुखापासून शक्ती केंद्र प्रमुख ते मंडळाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, यांनी कशी जोमाने कामाला लागायचं. कारण आपण केंद्रात आणि राज्यामध्ये आपलं सरकार आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं कार्य आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी केलेले कार्य हे सगळ्यांना प्रेरणादायी आहे आणि ते केलेले कार्य योजना हे आपल्याला आपल्या जनतेपर्यंत पोहोचायचं आहे. एखादा मनुष्य, एखादा सेवक, आपला कार्यकर्ता त्या योजनेपासून वंचित असेल तर त्यांना आपल्या कार्यकर्त्यांनी कशी मदत केली पाहिजे. मग ते तहसील कार्यालयात असेल, तुमच्या SDO ऑफिसमध्ये असेल किंवा पोलीस स्टेशनला असेल, आणखी कुठल्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आपल्या सामान्य जनतेला कसा हातभार लावा, एक आधार द्यावा, हे आम्ही या बैठकीत ठरवलं. आणि आज आमची दिग्रस नगरपालिका या कार्यासाठी सज्ज झालेली आहे असं मी डिक्लेअर करते. कारण त्यांनी हे आव्हान पेलायला तयार झालेले आहे माझी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपल्या भाजपचा झेंडा या नगरपालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे आत्मविश्वास त्यांनी आत्मविश्वासाने एक मला शब्द दिलेला आहे आणि आम्ही ते खरं करून दाखवू, एवढं बोलते आणि माझे दोन शब्द.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. भारत माता की जय. नरेंद्र जी मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.